Welcome to my channel Shrisha's vlog. हे बघ, मी पैसे टाकून दिला आणि काही असं
चालेल.
आणि ते कुरकुरी आहे.
हम्म, चालेल.
त्याच्यामध्ये मी पेपर
बरं.
अरे किती घ्यायची तुला? दोन घेत.
जोपर्यंत ब्ल्यू नाही भेटत तोपर्यंत.
जेव्हापर्यंत तिला ते ब्ल्यू कलर भेटत ना तेव्हापर्यंत घाला.
अरे आहे ना ब्लू तिच्याकडे.
हे नाही, असं नसते,
नाही, कोण बोललं ब्ल्यू आहे म्हणून?
अरे ते
मला दिसलं ना कुठं तरी.
असं नसते.
अरे तिनं सांगितलं की चेंज केला तो.
मग हरायली ना ती ना त्याची.
तुझी आहे.
अरे रिवर्स टाकला ना.
रिव्हर्स टाकला ना, म्हणून तर मी खेळली होती.
अरे यार काय यार, तू हरायली आणि मला हरवली काय यार, असं थोडी
ले, थांब थांब थांब.
असं नसते.
असतं.
वन टू थ्री फोर.
बघ बाई, तुला नाही जिंकवलं पण त्याला पण जिंकून आले.
तिची चान्स गेली
ए गेली कस काय आता?
गेली कशी?
हे समूह ना मला अख्खे कार्ड दाखवतो माहितीये का?
गेली. ए, कलर चेंजेस टू.
धरता धरताच येईना गेलं ते सटकाईल वाटतं ना.
झालं तुझं, झालं.
हम्म. ए माझी चान्स येईल ना आता.
फोर प्लस टाकलं तर जाती चान्स.
नाही ना, फोर प्लस टाकलं. आता तुझी चान्स नाही. आता मी याला सांगते येलो कलर टाक.
कलर टाकला.
टाकलं.
तुझी ए आता ह्याची असेल ना.
काय वेड आहे का तुझं?
अरे तू
तुझी ना.
ते
अरे अँटी क्लॉकवाईज
खेळणार आहे.
तुला खेळायचं नाही का?
चालू आता.
रिव्हर्स फिरली ना तर रिव्हर्सच चालू द्यायची. हा
मम्मा.
बोल भाई, और म्हणू बोल.
अरे पण खेळा ना लवकर.
तुझी चाल अरे त्याची नाही, तुझी.
कोणाला
आता त्याची ना आता.
कसं चालत होतं हे?
हे हे त्याची
हा हो, आता तुझी
कलर बोल ना.
ती एक मिस झाला.
कलर सांग.
Red red red.
Red.
अरे यार, असं काय तुझ्याकडे काय आहे का?
त्याच्यामुळे नॉनशलँट बनायचं म्हणलं होतं मी.
चिटिंग नाही करायची. रेड घे आता, कार्ड घे.
नाही.
अरे रेड टाकू दे ना त्याला.
म्हणून मग त्याच्याकडे कार्ड नाही ना, कार्ड घे म्हणलं तुला.
रे
त्याच्यामुळे म्हणलं होतं नॉनशलँट बनायचं, दिसू द्यायचं नाही किती त्रास होता तो.
दीदी, तुझ्याकडे काही आहे का?
हा घेतलं का ते? सोड सोड सोड.
अरे दोन नाही, एक
ए ऐका ऐका.
दीदी, तुझ्याकडे काही आहे ह्याला टाकायला? Two plus four plus.
अरे, चीटिंग नाही करायची हा, टाइमपास करू नको, खेळ.
रुक ब्रो, रुक रुक.
ह्याच्यात काय चिटिंग आहे? टाक यार काही.
आता असून फायदाच नाही माझ्या.
हम्म.
खेळू.
टाक तू फक्त रिवर्स कर भाई. उसको दिखाता मैं.
अरे किती टू प्लस आहे यार, पत्त्याचा भंडार झालाय. एक सेकंड, हा होतं माझ्याकडे.
एक घेऊन म्हणतो बरं काय.
हे.
ए, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. दोन पत्ते घेतला होतास
ते का ते का मग आता
हा
तुझ्या?
मला कार्ड घ्यावं लागतील का?
हा,
हा मग
का घ्यावं लागतील?
तुझ्याकडे असले तर खेळू शकतो तू.
घ्यावं लागतात चार कार्ड.
हेच दोन,
पण घे.
अरे तुझ्याकडे होते ना फोर प्लस टू प्लस, ते
तीन.
हा हा, सोड सोड, ठीक आहे, कट कर कट कर.
टाक ना काही.
अरे अच्छा,
आता नाही, आता नाही, आता नाही,
अरे
आता नाही जमत पण.
आता वापस नसते.
उशीर झाला आपल्याला.
आता नाही बस. ए आता नाही, आता सगळ्याला कळालंय. सो आता दुसरं कोणी टीच करणार नाही की काय करायचं ते.
काय माहिती.
अरे, एक मॅच झाली आपली.
हम्म.
तुझा मेन कार्ड खाली.
थांबा काकू लय
दीदी दे, तू पण टाक त्यांना बर्डन.
काय बसाय कर.
वा. ए माहिती तू ये ना ते.
टू प्लस नाही देता येत. टू प्लस याच्यावर नसते येत.
हो का?
हा. घे आठ प्लस.
आता घ्यायलो ना, ए घ्यायलो ना मी. तू कशाला इतकं उतावलाय द्यायला? चान्स.
रिव्हर्स माझी चान्स आहे.
रिव्हर्स के ह्याची आहे ना तू ब्लॉक.
बघू. अरे बाप, Shrisha आणि दर्शू काय बनवले बघ.
ब्लॉक.
दाखव दाखव Shrisha, दाखव दाखव, सगळ्यांना दाखव ना. समुदा घाबरेल पुन्हा. इकडे बघ.
बघू बघू काय बनवलंय.
एक एकदा दाखव ना Shrisha.
हा होय.
Shrisha दाखव ना एकदा, एकदा दाखव ना प्लीज.
घ्यायची ना आता.
हो
दर्शू तू दाखवते काय ते. <laughs> तिने काय
अरे त्याची आहे,
हा ना, मग माझी झाली.
भारी. घे बाई,
त्याची आहे.
रिव्हर्स चालू दे.
घे ते. कशाच तोंड आहे?
माझी ना.
खेळा ना लवकर.
भूताचं तोंड आहे काय की?
हो.
कस काय?
भूताचच आहे का?
नंबर
सात सात
सात सात.
सेम आहे ना.
आता मार खातो की रे तू?
सात सात.
किती वेळ झाला खेळतोय?
हा ना.
शी होते बाई, होय माणूस.
असं नाही फेकायचं, नीट ठेव.
म्हातारा.
तिला नॉशियस फील होते है ना? इतका पण नाही. आणि माझ्याकडे हे पत्ता असून फायदा काय? मी शफल करल तरी हरल. ये
ऐसा करने को
खेळ.
जैसे ये हरकतें कर रहे हैं.
ए सिक्स आहे का नाही? नाही ते
सिक्स आहे, सिक्स.
सिक्स आहे.
सिक्स आहे.
Six nine sixty nine.
अरे लवकर खेळ.
दाखवलं तुझे कार्ड.
खेळायचंय का नाही आता?
तिला नॉशियस फील होते यार, नीट टाक ना.
बे
पुणेरी परी.
टाक.
उनो.
कॉट म्हणणार होतो तुम्ही.
किती नशीबवान आहे मी, किती चांगली दीदी भेटली मला.
ते आहे का?
शफल झाली टाकलं तरी माझी कार्ड पत्ते तुझ्याकडे येतील, मी जिंकल.
गरजच थोडी मी कोणाची काढ कंपल्सरी थोडी. जिंकलो.
काय येडायस रे, मी त्याला इकडे.
अय, शफल कुणासोबत करायचं सांग.
हा, तुला शफल करावं लागणार कोणासोबत,
शफल करावं लागते.
कंपल्सरी थोडी.
काय कंपल्सरी आहे, कंपल्सरी
कंपल्सरी आहे.
अरे शी.
आहे.
ले ले मेरे ले ले, फिर मैं
नाही, माझे
अरे ते तू.
ऐक,
अपने आप जीत जाऊंगी.
माझे
म्हणजे आमच्या तिघ तिघातून एक जण जिंकणार आता, कारण तुझ्याकडे शफल करायला एक
हा.
अरे मी तर देवसारखा झालो.
पण कार्ड
कोणाला वरदान पाहिजे?
मला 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 अं.
काय भेटेल मला? जा, काय भेटेल मला?
काहीच नाही.
नाही.
नाही, ते नाही पाहिजे मला.
अरे, माझे पत्ते कमी आहे.
काय भेटेल?
तुझ्या रे वरदान कोणाला दे?
टाइमपास करू नको. आधा पादा कोण पादा कर ना.
ए.
आता
कडक बंबे बो करायचं. कडक कडक बंबे बो सीन काढणं हरून टाक.
बघ, मी एक मॅच जिंकलो, मी ते एक मॅच जिंकलो.
माझ्यामुळे जिंकला होता, सात तर द्यायचं होतं ना मला. आ बघून शफल कर.
शफल बघूनच.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.